दाजींचा डान्स आवडतो ना, दाजींना म्हटलं डान्स करा माझ्या सबस्क्रायबरांसाठी आणि फुल व्हिडिओ शेअर करायचा आहे. आपल्या दाजींना शेअर करायचा आहे, भरपूर शेअर करा.
1, 2, 3.
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही?
जय महाराष्ट्र.
हां, तर आम्ही ना आता चाललो आहे. लाडूचे कान ना फार दुखत आहे, तर ते काढायचे आहे कानातले. त्याच्यामध्ये पस पण झाले. ती रडती 2 दिवसापासून आणि बरेच दिवस झाले आमचा मोठा व्हिडिओ पण नाही आलेला. तर सगळं काही तुम्हाला मी हां, ठीक आहे.
हो रहा है.
तर तुम्हाला मी सांगते काय झालं आहे. तर पहिले आपण जाऊया सोनारकडं, मग तुमच्याशी मी बोलते. चला चलो.
चलो.
फिर बात
चलो.
चला, मी रेडी झालो आणि तर आता आम्ही निघालो आहे आणि जर टाईम भेटला संध्याकाळी तर तसंच म्हटलं बहिणीकडं पण आपण जाऊन येऊ, कारण तिला बरं नाही बहिणीला, म्हटलं बघून येऊ जाऊन. तर चला. हाँ, निकाल दीजिए उसे भी.
तर लाडूच्या कानामधले काढले आणि तिकडनं आम्ही निघालो आणि इथे एक हॉटेलमध्ये थांबलो आहे आम्ही थोडंसं नाश्ता करायला. घरातनं काहीच नाही खाल्लेलं, तसंच निघालो होतो. तर इथे थांबलो आहे नाश्ता करायला. तर इथे घेतले आहे पावभाजी आणि आपल्या लाडूनी घेतला आहे याचा ज्यूस, आपलं स्ट्रॉबेरी ज्यूस घेतला आहे लाडूनी.
पापा के नहीं लगते हो.
आणि आता इकडनं मग गहू वगैरे घेऊन बहिणीकडे जाणार मी.
ये मेरी फॉरनर, उनको इंडियन कुछ नहीं पसंद है, सब फॉरनर पसंद है. तो आपने क्या पिया?
चाय पिया.
मेरे लिए भी एक मंगा लो.
लाडूने तिचा ज्यूस पिला व माझा पण हिसकून घेतला. बघा व्हिडिओ.
लाडाने बघितलं.
नहीं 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 नहीं, नहीं, वो मम्मी का, वो मम्मी, वो मम्मी का, वो मम्मी का है. तुम अपना पी लियो ना. उसको कितना ध्यान भटकाया मैंने इधर.
मेरा है. तू एक पी ना.
आ जाओ, पिज्जा देखते, पिज्जा देखते, आ जाओ.
थांब देते.
आ जाओ, पिज्जा देखते हम लोग. अरे, पिज्जा देखते हम लोग.
थोडा आप पियो, थोडा मी पिऊ, नाही पिणार.
बस बस.
हिने हिचं पिऊन घेतलं आणि माझं प्यायला पळत पळत आली.
आप पियो तब मैं पीऊंगी.
थांब ना.
फिर आप पियो तब मैं पीऊंगी. अब मेरी बारी, अब मेरी बारी. यहाँ मैं, अब मैं, अब मैं, अब मैं.
तर आता आम्ही इथून निघालो. आता आम्ही जाणार, गहू घेणार माझ्या बहिणीकडे, दळायला टाकणार आणि बहिणीकडे जाणार, तिला भेटणार. तिला बरं नाही ना, तर त्यांना दळण घेणार, घरी जाणार आणि तुम्हाला दाखवणार मी घरी गेल्यावर की माझ्या नवऱ्याने काय घेतलेलं आहे.
को ना सूजी थोड़ा खिलाना है अब.
तर चला, आता आम्ही निघालो आहे. गहू घ्यायचे, दळायचे, बहिणीकडे जायचं, थोडा टाइमपास करायचा, संध्याकाळी घरी जायचं.
नहीं पर
उसकी दोस्त मिलेगी मैया की सैया से.
दो दो.
घरीच म्हणते, मैया की सैया से मिलना है, मैया की सैया से मिलना है. चलो, मिल लीजिए मैया की सैया से. हे द्या लोकवन. 15 किलो द्या. आओ, कुछ नहीं, बस कि मैं खोलने रखती थी पापा.
गहू घेतले आणि यावेळेस थोडंसं जास्त घेतले, 15 किलो. दळायला टाकलं आणि मग तसंच बहिणीकडे गेलो. तिथे थोडा वेळ टाईमपास केलं. गिरणीवाल्याला सांगितलं होतं की माझं दळून ठेवा, 50 रुपये एक्स्ट्रा घ्या, पण लवकर द्या.
कहा आई?
मैया की सैया किया.
मैया की सैया किया. पापा को आने दो, रुकिए.
ओके.
पापा को आने दो, रुकिए. पापड घेतले. अरे संसार, संसार. नमस्कार, कशा आहे? बरं आहे का? चलो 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 चलो, अंदर चलो. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. या, बसा. बरेच दिवसांनी आले तुम्ही.
अरे वा, काय लाडूसाठी?
हा, मस्त केक आहे, कट.
नहीं दीदी, नहीं दीदी.
नाही नाही, खा
वो बर्बाद करेगी वो
नाही नाही, तुकडा दे थोडंसं कापून. सगळं नको देऊ.
काप त्याला.
उसको टॉफी दिया ना, कुछ नहीं चाहिए इसको दुनिया में.
होय.
15-15 दिन ना वही. तब मैंने चेक किया वहाँ का नेट पे भी, तो हर जगह नेट पे दिखा रहा है उस एरिया का, हाँ, 150, 200. और जैसे ऐसे नॉर्मल होना चाहिए 30 से
लाडू आली बघ आमची. आमच्याकडं तू नाही.
यहाँ पे दिखा रहा है.
हॅलो कर, हॅलो कर. लाडूला बोलो, चहा प्यायला लाडूला बोलो. बसायला दाबाई.
तू ये इकडं, तू ये.
बसायला ये म्हणते.
कोण आहे लाडो?
मैया की सैया फैन.
मैया के सैया तू मैया.
सुबह से
ती खूप तुम्हाला आठवण करते, मैया के सैया, मैया के सैया.
नहीं नहीं, बैठो.
अच्छा, इसमें मैया कौन है? मैया लाडो, इन्हें मैया कौन है मैया?
मालूम जीजा जी?
मुझे दोनों
लाडू सोई थी ना.
अच्छा.
हाँ, अब इसको उठाना था.
डोळा दाखवा लागला, लाडूच्या डोळ्यात प्रॉब्लेम झालाय.
बोला, उसको मैया सैया क्या जाना है, उठ के बैठ गए. हाँ हाँ, चलो, नहीं तो नहीं आज उठती थी ये.
हा, हिचं नाव घेतलं आणि तिला आणलं आम्ही. म्हटलं, चल चल, जायचंय, उठ लवकर, मैया के सैया.
किसका?
पकड़ो, पकड़ो.
एक पडल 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 पडल. त्याच्यावर पडल ती. हा दे ग. खूप लवकर आली आज. सकाळी गेलते का 7ला?
हफ्ता में बोलो उसको 2-3 दिन वर्क फ्रॉम होम देने के लिए.
माझे सबस्क्राईबर म्हणतात, तुमच्या बहिणीची मुलगी आम्हाला खूप आवडते. हा, आम्ही जाऊ तू आवरून येईपर्यंत. इतके वेळ थोडं थांबायचं, जायचंय. हे आता आमचे दाजी डान्स करणार आहे.
पहिलं मला बघायला लागेल ना कसं नाचतोय ते.
ते याच्यात बघा ना. आता ते प्रॅक्टिस करताय. तर दाजींनी आमच्या प्रॅक्टिस केलेली आहे.
आइएगा ना तो साइड लुक में और हाथ हल्का उठाना है. हाँ, ऐसे, हाँ. गर्दन हल्का झुका के ऐसे. रेडी?
हाँ, चला.
1, 2, 3. मस्त.
एकदम बरोबर, एकदम मस्त.
हो.
थांबा.
तुम यही दीदी के पास ही रहो, तुम्हारी फ्रेंड लोग रहेगी, तुम्हारा mobile. Oh my God.
Oh my God.
Oh my God.
हा, करा करा.
बहुत अच्छा किया जी.
एक नंबर.
बहुत अच्छा.
चलिए, अब घर जाना है. चला, येऊ का? बाय.
निकला.
हाँ, एकदम फ्रेश हवा है.
दीदी है वहाँ पे.
हाँ, आपकी दीदी है.
चलिए. तर आता आम्ही निघालो आहे. तिथे दळण घेणार, तिथे दुसरी कॅब बुक करणार. दाजी घरी जाणार आणि आम्ही कॅब बुक करून दळण घेऊन घरी जाणार. चला मग, राहा व्हिडिओमध्ये. मजा आली का व्हिडिओमध्ये? दाजींनी कसं डान्स केला आमच्या?
अरे, माझा डान्स लय व्हायरल होईल.
हा, दाजींचा डान्स व्हायरल करा, भरपूर व्हिडिओ शेअर करा. <laughs> आमच्या दाजी म्हणते व्हायरल करून टाका.
तो नाचलेला.
आता संध्याकाळचे 6 वाजले. इथे दळण घेतलं आहे आणि आता आम्ही इथून निघालो आहे घरी. दाजी आमचे रोडपर्यंत आले ते आम्हाला पोहोच करायला. तिकडनं आम्ही कॅब बुक करायचा भरपूर प्रयत्न केला, पण कॅब काही बुक नाही झाली. मग आम्ही इथे ऑटोमध्ये चाललो आहे घरी.
आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना? <laughs> व्हिडिओ एन्जॉय केला असेल ना आजचा? आणि तुम्हाला सांगते काय झालं येताना. विराजचा फोन आला मला, मम्मी मी चाललो आहे जेवण करायला. आणि आज त्याची मेस बंद होती. म्हटलं मम्मी 100 रुपये टाक, मी चाललो आहे जेवण करायला. म्हटलं ठीक आहे ठीक आहे. मी असं म्हटलं, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. चार्जिंग नव्हते घेऊन गेले मी आणि माझ्या डोक्यात एवढं काय नव्हतं की आम्हाला खूप उशीर होईल म्हणून. मोबाईल स्विच ऑफ झाला आणि माझ्या नवऱ्याचा आता आधीच स्विच ऑफ झाला होता. म्हटलं आता काय करायचं बाई, विराज जेवायला बसला असेल, काय करू, कुठे फोन करू, कसं करू. मग आम्हाला कॅब भेटली नाही तिथे. कॅब कसं आहे ना, आता IT कंपनीला सगळ्यांना सुट्टी चालली ना, त्याच्यामुळे कॅब पण तिथे आम्हाला भेटलीच नाही. आणि माझी बहीण कसं आउटसाईडला राहते, तर माझी बहीण बोलली बरं का तिथं थांबून की आम्ही येऊ का सोडवायला. तर मी म्हटलं भेटेल आम्हाला कॅब, तुम्ही जावा घरी. त्यांना दिलं घरी पाठवून बहिणीला माझ्या. तर कॅब बुक करत होतो तर ती कॅब बुकच झाली नाही आणि त्याच्यामध्ये आमचा मोबाईलही स्विच ऑफ झाला यांचा. माझा थोडासा होता चार्जिंग मोबाईलमध्ये. मग रिक्षा केली आणि रिक्षाने डायरेक्ट रिक्षाने आम्ही आलो. मग येताना माझा मोबाईल स्विच ऑफ झाला रस्त्याने येताना. इतकी गडबड गडबड झाली माझी. घरी आले, म्हटलं बाई माझं पोरगं जेवायला बसले तिकडं, माझा फोन स्विच ऑफ झाला. तर मग पटकन आले, चार्जिंग लावलं आणि लगेच विराजला फोन केला. तर मम्मी म्हणलं मी अजून जेवणच करतोय. <laughs> म्हटलं बरं झालं बाबा, मला फार टेन्शन आलं होतं. मग त्याने जेवण केलं, पैसे मारले आणि ओके. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा मला, तिकडे पण मी छान छान व्हिडिओ टाकत असते मी. तिकडे पण आपले भरपूर यूट्यूबपेक्षा पण जास्त फॉलोअर्स तिकडे झालेत माझे. एकदम ते सगळे व्हिडिओ माझे व्हायरल गेलेत ना इन्स्टाला. तर तुम्ही सर्वजण तिकडे जावा, तुम्हाला या व्हिडिओच्या खाली मी माझी इन्स्टा ID देईन, त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला माझं इन्स्टा भेटेल. ठीक आहे. तर आणि दुसरी गोष्ट, एवढे दिवस व्हिडिओ का नाही आले, आम्ही ना सगळेजण ना आजारी होतो, खूप सर्दी ताप, फार तकलीफमध्ये आम्ही सगळेचजणं. आणि माझ्या नवऱ्याने काय सांगू तुम्हाला, एवढी मोठी गोष्ट मागून ठेवली. तुम्हाला सांगेल मी दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते मी, हा माणूस काय डोकं लावल आणि कुठं डोकं लावल काही सांगता येत नाही. मी त्याच्यावरनं खूप भांडले माझ्या नवऱ्यासंग की काय तुम्ही हे मागवलं आहे, ते प्रदूषणसाठी त्यांनी मागवलं आहे. तुम्हाला मी दाखवलंच ते, तुम्ही बघा. कदाचित ते प्रत्येकाच्या घरी पण असू पण शकतं, मला काय माहीत नाही, कारण मीच ते पहिल्यांदा बघितली ती वस्तू एवढी, म्हणजे माझ्या लाईफमध्ये मीच ती पहिल्यांदा बघितली. पण ते तुम्हाला तर मी काय झालं, मोठा व्हिडिओ झाला आणि आता मला ते बाहेर ठेवलं आहे, परत ते व्हिडिओ बनवा, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती द्या, खूप वेळ जाईल. आता लाडू झोपली, मला तिला काहीतरी जेवण बनवायचं आहे. मी आता फ्रेश झाले आहे, मस्त माझ्या चेहऱ्याला सिरम लावला आहे आणि मी सिरम लावत असते ना चेहऱ्याला, त्याच्यामुळे चेहरा छान आहे माझा. आणि चहा प्यायचा आहे मला, लाडूला जेवण बनवायचं आहे. हां, मग मी उद्या येईन तुमच्याशी गप्पा मारायला. आणि आम्हाला फिरायला पण जायचं आहे, तर त्याच्यासाठी मला अजून ड्रेस, काल एक ड्रेस दाखवला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये, अजून दोन पार्सल आले आहे. ते माझ्या मिस्टरांनी ऑर्डर केले. ते ते म्हटले, बघ तुला आवडले तर तू घाल. तर मी मागवले आहे. तसं मी जास्त करून असे स्लीवलेस वगैरे मी जास्त घालत नाही, पण जाऊ दे, माझी तरी कधी हौस होणार, एक दोन दिवस घालते. <laughs> 31st आहे त्याच्यामुळं. <laughs> तर चला बघूया काय होतं काय नाही. छान छान व्हिडिओ येतीलच, ठीक आहे ना? चला बाय. उद्या तुम्हाला मी दाखवते काय घेतलं आहे. ठीक आहे, बाय बाय.